कोरेगाव शहरात वाहतूक ठप्प, ऊस वाहतुकीने नागरिकांचे कंबरडे मोडले. प्रशासनाचा निष्क्रियपणा उघड, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ उतरले रस्त्यावर. कोरेगाव शहरात ऊस वाहतुकीमुळे निर्माण झालेली भीषण वाहतूक कोंडी आता प्रचंड डोकेदुखी बनली असून प्रशासनाच्या निष्क्रियतेने कळस गाठला आहे. दोन दोन कॅबिनेट मंत्री रस्त्यात अडकले, मीडिया गाजली, अधिकारी बैठकांमध्ये कागद हलवत बसले, परंतु मैदानात स्थिती जैसे थे. सोमवारी आठवडा बाजाराच्या दिवशी तर कोंडीचा अक्षरशः कळस झाला. परिस्थिती इतकी बिघडली की स्वतः पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना रात्री 8च्या सुमारास सातारा लातूर महामार्गावर उतरून वाहतूक नियंत्रित करावी लागली. परंतु ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनीही त्यांना रस्ता देण्यास नकार दिल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. तब्बल 12 कारखान्यांचा ऊस कोरेगावातून वाहतूक होतोय. परिणामी शहरातील रस्ते कोंडतात, छोटे मोठे अपघात वाढतात आणि नागरिक त्रस्त होतात. सातारा लातूर महामार्गावरील भारतीय स्टेट बँकेसमोर तसेच साखळी पुलाजवळ प्रचंड खड्डे व उखडलेले रस्ते या संकटात भर घालत आहे. 7 नोव्हेंबरला सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले कोरेगावमध्ये अडकले. दुसऱ्याच दिवशी 8 नोव्हेंबरला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनाही काही काळ रस्त्यात कोंडून बसावे लागले. मीडियात बातमी झळकताच प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी बैठक घेतली, कागदोपत्री निर्णय घेतला, परंतु रस्त्यावरील वाहतूक कोंडीत मात्र काहीच बदल झाला नाही. शहरातील वाहतूक व्यवस्थापनाची जबाबदारी अवघ्या 4 कर्मचारी सांभाळतात. त्यातील 2 हवालदारांना आठवड्यातून दोनदा पोलीस ठाण्यातील ठाणे अंमलदारांची कामे आणि रात्र गस्त करावी लागते. परिणामी रस्त्यावर प्रत्यक्ष नियंत्रणासाठी फक्त 2च कर्मचारी उरतात. अशी परिस्थिती असताना शहरातील कोंडी कशी सुटणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय. ऊस वाहतुकीवरील कारवाईबाबत पोलीस दलावर राजकीय दबाव असल्याचं उघड झालंय. प्रादेशिक परिवहन विभागाची भरारी पथके ऊस वाहतूक तपासण्याऐवजी इतर वाहनांना पाठलाग करण्यात व्यस्त असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. विविध संघटना आणि पक्षांनी प्रांताधिकाऱ्यांकडे वारंवार निवेदन दिले, परंतु त्यांनीही सोयीस्कर दुर्लक्ष केले. परिणामी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून लवकरच तीव्र आंदोलन केले जाणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकूणच ऊस उत्पादक, ऊस वाहतूक, राजकीय हस्तक्षेप, खड्डे आणि प्रशासनाचा निष्क्रियपणा या सगळ्यांनी कोरेगावची वाहतूक यंत्रणा गुडघे टेकली आहे. कोरेगावकरांचा संयम सुटत चालला असून आता निर्णायक पावले उचलली नाही तर आंदोलन अटळ आहे, असा इशारा देण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.